G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
हिंगोली, नांदेड, परभणी जिल्ह्यात गेल्या 36 तासापासून सतत पाऊस चालू असल्याने नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. अनेक नागरिक पुराच्या पाण्यात अडकल्याची दिसून येत आहे. हिंगोली जिल्ह्यातील कयाधू नदीला आलेल्या पुरात कळमनुरी तालुक्यातील डोंगरगाव पूल येथील 8 दिवसाच्या बाळंतीण आईसोबत 8 दिवसाचे बाळ पुराच्या पाण्यात अडकले असताना त्वरित प्रशासनाने पथक पाठवून त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. तसेच देवजना येथील नागरिक रात्रीपासून आखाड्यावरील छतावर बसून असल्यामुळे त्यांनाही सुरक्षा स्थळी हलवण्यात आल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून मिळाली आहे. 2 दिवसापासून मुसळधार पावसामुळे हिंगोली जिल्ह्यासह नांदेड, परभणी जिल्ह्यातील काही भागात नदीकाठच्या शेतकऱ्यांना शेतात पुराचे पाणी शिरल्याने हजारो हेक्टरवरील पिके खरडून शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. सर्व परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमचे GTV Maharashtra न्यूजचे मुख्य संपादक गोविंद देशमुख यांनी.
पासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे अनेक भागातील शेती नाले तुडुंब भरून वाहत असल्यामुळे आज हिंगोली जिल्ह्यातील कयाधू नदीला महापूर आला आहे. या महापुरात अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपण पाहू शकता की किती भयानक परिस्थिती निर्माण झाली आहे. तर प्रशासनाने अलर्ट राहून प्रत्येकाने अलर्ट राहण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. या भागातील काही शेतकऱ्यांना प्रशासनाने त्वरित मदत देऊन बाहेर काढल्याचे दिसून येत आहे. धन्यवाद. महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज हिंगोली जिल्ह्यात भयानक अशी पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याच पूर परिस्थितीमध्ये डोंगरगाव येथील एक आई आणि तिचे बाळ हे पुरामध्ये अडकले होते. या परिस्थितीला आज आढावा घेण्यासाठी आपण स्वतः त्यांच्याशी बोलणार आहोत. सांगा, तुमचं नाव सांगा.
पाऊस झाला खूप. घरात पाणी शिरलं, मग आम्ही पाण्यातून निघालो इथले. हो.
तर किती वाजता पाणी पाऊस झाला चालू?
आम्हाला 8ला झाला, इळ बरे होता, पाणी घरात आलं.
किती वाजता रात्री आलं?
8.
8 पासून मग?
8 पासून 10 पर्यंत राहिलो आम्ही. कमरेच्या वरी गेलं पाणी. मग पाणी पिल्यानं पाण्यातच निघलो आम्ही दुसऱ्या आखाड्यावर जायसाठी. दुसऱ्या आखाड्यावर गेल्यानंतर तिथे बसलो जरा, छोटे छोटे लोक. घरात आम्हाला घरात जायला चान्सच नाही. सगळं माल
जी बाळातील आई जी होती ती नातेवाईक
नातेवाईक.
त्याची व तुमची काय अवस्था झाली त्यावेळेस?
आता अवस्था काय, आम्हाला रडणं येऊ लागलं. आम्ही आता वाचत नाही वाटलं, आमच्या तोंडात पाणी चाललं वाटलं, आता आम्ही वाचत नाही.
आणि आम्हाला कोणाला पण बोलायचे कळलं नाही, आम्ही धाडले आता.
धन्यवाद. हेच ती आई आणि हेच तो बाळ भयानक अशा परिस्थितीतून आज आपण पाहू शकता सुखरूप आहेत. त्यांना आखाडा बाळापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. त्यासाठी आई, बाळ आणि त्याच्यासोबतचे नातेवाईक सुखरूप आहेत. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.